नमस्कार सर्वांना. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला अत्यंत खास महत्त्व असतं. मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच या पौर्णिमा तिथीला दत्त जयंतीही आपण साजरी करत असतो, म्हणून ही तिथी अत्यंत विशेष मानली जाते. तर पौर्णिमा तिथीला चंद्राला आपल्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, हे शुभ मानलं जातं. पौर्णिमा तिथीच्या पूजनेने सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होतं. तर आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पौर्णिमा तिथी कधी सुरू होणार आहे आणि कधी समाप्त होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दत्त जयंती कधी साजरी करायची आहे, सत्यनारायण आपल्याला कधी मांडायचं आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते, कारण ह्या महिन्यामध्ये भगवान विष्णूंचा हा महिना आपण म्हणत असतो आणि त्यांच्या आवडीचा हा महिना आहे. आणि ह्या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी वर्षाच्या अखेरची तिथी असते. तर यावर्षी पौर्णिमा प्रारंभ शनिवारी म्हणजेच 14 डिसेंबर रोजी सायंकाळी 4:59 म्हणजे 5 वाजता पौर्णिमा तिथी ही सुरुवात होणार आहे आणि 15 डिसेंबर रोजी दुपारी 2:31 संपणार आहे. तर आपण उदय तिथीनुसार पौर्णिमा ही 15 तारखेला असणार आहे. आपल्याला जो दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे तो सुद्धा आपल्याला 15 तारखेला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही म्हणाल की दत्त जयंती ही शनिवारी दिलेली आहे, पण जे मंदिरांमध्ये साजरी करता ते शनिवारी दत्त जयंती साजरी करणार आहे, पण केंद्रामध्ये दत्त जयंती ही 12:39 साजरी करणार आहोत आणि ती 15 डिसेंबर रोजी म्हणजे रविवारी. त्याचबरोबर आपल्याला महिन्याचं जे आपण सत्यनारायण करतो पौर्णिमेला, तर ते आपल्याला कधी करायचं आहे, तर ते आपल्याला शनिवारी 14 तारखेला प्रदोष काळात करायचं आहे. तुम्ही 6, 6:30, 7, 8 वाजेपर्यंत सत्यनारायण करू शकता. तर आता तुमच्या काही शंका नसतील. ह्या दिवशी स्नानाला व दानाला फार महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मी व विष्णू नारायणची विधिवत मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी विष्णू देवाला पिवळी फुले, फळ, वस्त्र अर्पण केले जातात आणि लक्ष्मी देवीला गुलाबी किंवा लाल रंगाच्या सौभाग्याच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. या दिवशी भगवान सत्यनारायणाची पूजा आणि कथा सांगायची प्रथा आहे. सत्यनारायणाची पूजा मी तुम्हाला सांगितलंच की आपल्याला 14 तारखेला प्रदोष काळात करायची आहे.
त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपले नित्यकर्म आवरून घ्यायचे आहे. भगवान विष्णूंचे स्मरण करून व्रताचा संकल्प करायचा आहे. महाविष्णूंचा अवतार असलेल्या दत्त महाराजांची जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. पारंपरिक कथेनुसार दत्तात्रयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून ह्या दिवशी त्यांचा जयंती उत्सव साजरा केला जातो. लक्ष्मी पूजनासाठी हा महिना अतिशय खास मानला जातो. तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून म्हणजे 15 डिसेंबर रोजी सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपले कामं आवरल्यानंतर मंदिराची साफसफाई करून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मी, अन्नपूर्णादेवी, बाळकृष्ण यांच्यावर शुद्ध पाणी किंवा गंगाजल अर्पण करून स्नान त्यांना घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. तुम्ही जर पंचामृताने अभिषेक करणार असाल तर अतिउत्तम. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून गंध, हळद, कुंकू लावायचे आहे, फूल अर्पण करायचे आहे. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करावे. म्हणजेच तुमच्याकडे जर भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची जी मूर्ती असते त्याच्यावर तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची पूजा करायची आहे. ज्यांच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यांनाही कच्च्या दुधाने व पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यांना गंध, फूल अर्पण करायचं आहे. दत्तात्रयांचा जन्म ह्या तिथीला प्रदोष काळात झाला होता. पौर्णिमेचा उपवास तुम्हाला या दिवशी करायचा आहे, म्हणजे 15 तारखेला उपवास हा करायचा आहे. तर ह्या दिवशी एकादशीसारखा आपल्याला उपवास धरायचा आहे, म्हणजे 15 तारखेला उपवास धरायचा आणि तो 16 तारखेला सोडायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला दत्त महाराजांची आरती 15 तारखेला दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी करायची आहे. फळ किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सेवा काय करायची आहे, गुरुचरित्राचा चौथा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. <clears throat> त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत एक वेळेस पठण करायचं आहे आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप करायचा आहे. त्यानंतर 15 तारखेला पौर्णिमा आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचा आवडीचा नैवेद्य खीर किंवा पांढरी मिठाई दाखवायचा आहे. त्याचबरोबर पूजेमध्ये शंखाचा वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कनकधारा स्तोत्र, श्रीसूक्त याचे पठण करायचे आहे. माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा चंद्रोदयाला अतिशय महत्त्व असते. अन्य पौर्णिमेप्रमाणेच या दिवशीही चंद्राला तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. असं केल्याने मन शांत राहते. चंद्राला दुधाने अर्घ्य द्यावे. या दिवशी दूध, तांदूळ दान करणे शुभ मानले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा व्रत केल्याने आपल्या धनसमृद्धीमध्ये, धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते आणि आपल्या सर्व समस्या दूर होत असतात. त्याचबरोबर माता अन्नपूर्णा देवीची जयंती असते, तर ह्या आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवतेची अशा प्रकारे पूजा करायची आहे. आपल्या गॅसची पूजा करावी. एका छोट्या पाटावर वस्त्र टाकावे व एखाद्या डिशमध्ये किंवा ताम्हणामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना करावी व देवीला तांदळामध्ये किंवा गव्हामध्ये ठेवावे. हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहावे, रांगोळी काढावी, धूप दीप लावावे. या दिवशी लाल, पिवळी या रंगाची कपडे घालावेत, हे शुभ मानलं जातं. ही पूजा सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकता. स्वयंपाकघर तुम्हाला या दिवशी स्वच्छ ठेवायचं आहे. त्यानंतर स्वच्छ करूनच तुम्हाला स्वयंपाक म्हणजे आपल्या किचन ओट्याची पूजा करायची आहे. देवीला दुर्वा अर्पण करू नये, खारट अन्न खाऊ नये. त्याचबरोबर या दिवशी नॉनव्हेज खाऊ नये. त्याचबरोबर या दिवशी अन्नही वाया घालवू नये. त्याचबरोबर या दिवशी श्रीयंत्रावर कुमकुम अर्चन आपल्याला करायचं आहे आणि तेही श्रीसूक्त म्हणत म्हणत करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची किंवा अन्नपूर्णा देवीची स्थापनासुद्धा करू शकतात. तर तुम्हाला नैवेद्य, साखर, दूध, खीर, खडीसाखर यांपैकी कुठलाही तुम्ही दाखवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी काही सेवा करायच्या आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांची पूजा, माता लक्ष्मी आणि विष्णू नारायणांची सुद्धा आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करायची आहे, मनोभावे पूजा करायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर आपला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. जर तुमच्या काही शंका असेल तर त्या तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.